किरण नावाचा 24 वर्षांचा एक तरुण मुलगा तो नोकरीसाठी गावाकडून पुण्यामध्ये आला होता आणि आल्याबरोबरच तो एका कन्स्ट्रक्शनमध्ये कामाला देखील लागला. रात्रीचे जवळजवळ 11 ते 11:30 वाजले होते. बाहेर आता अंधार पडला होता आणि त्यामध्येच मंद असा स्ट्रीट लाईटचा उजेडही पडला होता. वाहनांची रहदारी थोडीशी आता कमी झाली होती आणि तब्बल रात्रीचे 11 ते 11:30 वाजता किरणचे काम संपून सुट्टी झाली होती. त्याच्यासोबतच 4-5 मित्रही होते आणि त्याच कन्स्ट्रक्शनमध्ये कामाला असणाऱ्या त्याच्यासोबत 2-3 मुलीही होत्या. असाच मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारत किरण कामावरून बाहेर पडला. कंपनीच्या गेटमधून तो बाहेर पडला. कंपनीच्या गेटच्या समोरच एक स्टॉल होता आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून तिथे नॉनव्हेज खाल्ले. सगळ्यांचं खाऊन झाल्यानंतर किरण त्याच्या मित्रांना म्हणाला, तुम्ही तुमच्या रूमवरती जा, मला माझ्या गावाकडे जायची आज खूपच इच्छा झाली आहे. आत्ताच मी माझ्या घरी निघतो आणि उद्या नाही तर परवा मी परत एकदा पुण्याला कामावरती रुजू होतो. रात्रीचे 11:30 वाजले होते. त्याचे मित्र त्याला म्हणाले, ठीक आहे किरण, तुला जर घरीच जायचं होतं तर जरा लवकरच निघायला हवं होतं. चल, जायचंच असेल तर उशीर होईल, तू निघ लवकर घरी, आम्हीही रूमवरती जातो. त्याच्या मित्रांचा निरोप घेऊन किरण आपल्या गावाकडे पटकनच निघाला. पुण्यापासून जवळच्याच अंतरावर त्याचं एक छोटंसं गाव होतं. त्यानं स्वतःच्या मेहनतीनं नवीनच शाईन गाडी घेतली होती. तो एकटाच आता गाडीवर बसून आपल्या गावाकडे निघाला होता. थोडंसं दूर गेला असतानाच पावसाची रिमझिम सुरू झाली होती. अंधारही आता वाढत चालला होता आणि अचानकच त्याची गाडी बंद पडल्याचं त्याला जाणवलं. समोरच दांडेपूल पण होता. कशीतरी तो हुंदके मारत मारत ती गाडी सुरू ठेवत एका पिंपळाच्या झाडाजवळ येऊन थांबला आणि आपली गाडी का बंद पडत आहे हे तो चेक करू लागला. तोच त्याला तिथे एक सावली दिसली, अस्पष्ट अशी. त्यानं बघितलं तर तिथे कोणीतरी मुलगी आहे असंच त्याला वाटलं. त्यानं मनातच विचार केला की इतक्या रात्रीची ही मुलगी इथे काय करत आहे, पण आपलं कर्तव्य आहे म्हणून त्यानं तिला विचारलं, दीदी, तुम्हाला रिक्षा मिळत नाही आहे का? तुम्ही अशा एकट्या इथे का आलात? इथे कुठे सोडायचं असेल तर सांगा. इतक्या रात्रीची तुम्हाला रिक्षा वगैरे काहीही मिळणार नाही इकडून. तुम्हाला कुठे जायचं असेल तर मला सांगा, मी पुढेच जात आहे, तर तुम्हालाही सोडतो. तेव्हा ती मुलगीसुद्धा त्याला हो म्हणाली. त्याने गाडी थोडीशी पुढे नेली. आपल्या पाठीशी बॅग काढून ती त्यानं आपल्यासमोर घेतली आणि त्या मुलीला मागे बसायला जागा केली.
आणि त्याचं परत त्या मुलीकडे लक्ष गेलं. बघतो तर काय, ती एक अपंग मुलगी होती. गुडघ्यांच्या खाली तिला अगदी थोडेसे पाय होते. दोन हातांमध्ये कुबड्या होत्या. ती त्या कुबड्यांच्या आधारे त्याच्या गाडीकडे चालत येत होती. किरण खूप संस्कारी मुलगा होता. त्या मुलीला तसं पाहून त्याला खूप वाईट वाटलं. त्यानं तिला विचारलं, दीदी तुला बसता तर येईल ना? ती हो म्हणाली. ती गाडीवर बसली आणि त्या कुबड्या तिनं आपल्या मांडीवर व्यवस्थितपणे पकडल्या आणि किरणने सुद्धा गाडी सुरू केली. सिंहगड रोडने हा निघाला होता. समोरच दांडेकर पूल होता. यानं त्या मुलीला विचारलं, दीदी तुला कुठे जायचं आहे पण? ती त्याला म्हणाली, मलाही थायरीलाच जायचं आहे. तिथंच एका सोसायटीमध्ये आम्ही राहतो. चौथ्या मजल्यावर माझं घर आहे. किरण हा अगदी सावकाशपणे आपली गाडी चालवत होता, कारण त्याला माहिती होतं आपल्या पाठीमागे एक अपंग मुलगी बसलेली आहे. ती पडू नये किंवा तिला काही त्रास होऊ नये म्हणून अतिशय काळजीनं तो आपली गाडी चालवत होता. गाडी चालवत चालवत तो थायरी ह्या गावाजवळ येऊन पोहोचला. पण या अपंग मुलीला असं कसं मध्येच उतरून द्यायचं म्हणून त्यानं तिला विचारलं की दीदी तुम्ही कुठे राहतात? तिनं लगेचच त्याला सांगितलं की इथे जवळच मी राहते. तिने लगेचच त्याला आपल्या घराकडे जाण्याचा रस्ता दाखवला. किरण हा स्वभावाने खूप चांगला मुलगा होता, म्हणून त्यानं लगेचच तिने दाखवलेल्या रस्त्यानं आपली गाडी घेऊन तिने जी बिल्डिंग सांगितली होती तिथे आपली गाडी नेऊन उभी केली. ती हळूचच खाली उतरली. आता मात्र खरा प्रसंग इथून पुढेच सुरू झाला. ती मुलगी किरणला म्हणाली, इथून चौथ्या मजल्यावर माझे वडील राहतात. चौथ्या मजल्यावर कोणत्या रूममध्ये राहतात तो आपल्या रूमचा नंबर देखील तिने किरणला सांगितला आणि म्हणाली की तुम्ही वरती जाऊन माझ्या वडिलांना सांगा की मी तुमच्या मुलीला इथे घेऊन आलो आहे, म्हणजेच माझे वडील मला वरती घेऊन जायला मदत करतील, कारण ती मुलगी अपंग होती. त्याने लगेचच त्या मुलीला सांगितलं की दीदी तुझ्या वडिलांना मी आत्ता खाली बोलावून आणतो. आणि धावत धावतच तो चौथ्या मजल्यावर तिनं ज्या रूमचा नंबर त्याला दिला होता तिथे जाऊन दरवाजा ठोठावतो. 2-3 वेळा त्यानं त्या रूमचा दरवाजा वाजवला, परंतु आतमधून कोणीच बाहेर आलं नाही. किरणने आता जोरातच दरवाजा वाजवायला सुरू केलं. तेव्हा मात्र साधारण 50 ते 55 वर्ष असणाऱ्या एका व्यक्तीनं तो दरवाजा खोलला.
आणि तो व्यक्ती किरणला म्हणाला, काय रे बेटा, ये आतमध्ये, काय काम होतं? किरण आता रूममध्ये गेला. किरण लगेचच म्हणाला, काका मी नंतर कधी येतो इकडे, तुमची मुलगी घेऊन आलो आहे खाली. पिंपळाच्या झाडाजवळ मला ती भेटली, तिथेच उभी होती. रिक्षा भेटत नसल्यानं मीच तिला तुमच्या घरापर्यंत आणून सोडलं आहे. आणि काका, इतक्या रात्री अशा अपंग मुलीला तुम्ही कसं हो बाहेर सोडलं? हे जग इतकं चांगलं नाही. चला, ती बाहेर खाली वाट बघत आहे, आपण तिला वरती घेऊन येऊ, म्हणजे मलाही माझ्या घरी जाता येईल. आता ते काका म्हणाले, ठीक आहे, तू बस इथे खाली, मी आलोच. म्हणत ते आता आतमध्ये गेले आणि पाण्याचा तांब्या भरून घेऊन आले आणि तो पाण्याचा तांब्या किरणला देत म्हणाले, बेटा पाणी पी आधी. खरं तर तुला मला जे काही सांगायचं आहे ते ऐकल्यानंतर तुला खूप मोठा धक्काच बसेल, म्हणून अगोदरच तू पाणी पी. आता मात्र किरण चिंतेत पडला. तो विचार करू लागला की हे काका असं काय बोलत आहेस, नेमकं काय सांगायचं असेल यांना? यांची मुलगी खाली वाट बघत आहे आणि हे माझ्यासोबत इथे बोलत बसलेत. तेव्हा ते काका त्याला म्हणाले, तू पाणी तर पी अगोदर. जिन्याच्या इतक्या 4 मजल्या पायऱ्या चढून वरती आला आहेस धावत आणि किती घामाघूम झाला आहेस तू, त्याच्यामुळेच अगोदर पाणी पी. किरण त्यांचं ऐकून पाणी पितो आणि तो तांब्या बाजूला ठेवतो. आता त्या मुलीचे वडील त्याला म्हणतात, हीच का रे ती मुलगी? भिंतीकडे बोट दाखवत ते त्याला विचारतात. किरण त्यांच्या बोटाकडे बघतो आणि नंतर भिंतीकडे बघतो आणि म्हणतो, हो हो काका, हीच ती दिदी. तेव्हा त्या मुलीचे वडील त्याला म्हणतात, या मुलीला मरून आता 5 वर्ष झाले आहेत बेटा. आजपर्यंत ही मुलगी तुझ्याच सारख्या 7 व्यक्तींना घेऊन इथपर्यंत आली आहे आणि आज तुझाच 7वा नंबर आहे. त्या काकांचं तसं बोलणं ऐकून मात्र किरणचं भानच हरपलं. तो खूप जास्त घाबरला की एका मेलेल्या मुलीला आपण आपल्या गाडीच्या मागे बसवून घेऊन आलो, आपल्याकडून हे घडलंच कसं? त्याला खूपच घाम सुटला आणि तो पटकनच तिथून उठला आणि पटकनच त्या घराच्या बाहेर पडला. त्याला तर धड चालताही येईना. पाय घासरून तो तिथेच पायरीवरून थोडा खालीही पडला. त्याला थोडं घरसटलं सुद्धा. तो आपल्या गाडीजवळ आला आणि त्यानं आजूबाजूला पाहिलं तर खरंच तिथे ती अपंग मुलगी त्याला कुठेच दिसेना. आपण एका आत्म्याला बसून घरी आणलं, पण आत्म्यासोबत आपण बोललोही हे आठवतच त्याला घाम सुटला होता. त्यानं पटकनच आपली गाडी घाईनं सुरू केली आणि खूप वेगानं तो तिथून निघाला.
त्यानं इतक्या जोरात गाडी चालवली की थेट स्वतःच्या घरीच जाऊन तो थांबला. त्याच्या घरी जेव्हा तो पोहोचला त्याचा घाम मात्र अजूनही थांबला नव्हता, कारण तो जो प्रसंग घडला होता त्यामुळे पूर्णपणे घाबरला होता. तापाने त्याचं अंग फणफणत होतं, लटलट कापरं त्याचं होत होतं, कारण खूपच भयानक प्रसंग त्याच्यासोबत घडला होता. एका मेलेल्या मुलीला गाडीवर बसवून तो घेऊन आला होता. तिच्यासोबत तो बोलला होता. तो विचार करून इतका आजारी पडला की शेवटी त्याला दवाखान्यामध्येच ॲडमिट करावं लागलं होतं. नेमकं आपल्या मुलाला काय झालं हे कोणालाच काहीच समजेना. सगळे खूपच घाबरत होते. तेव्हाच किरणने आपल्यासोबत आदल्या रात्री काय घडलं हे सगळ्यांनाही घरी सांगितलं. आपल्या मुलासोबत किती वाईट घडलं, पण जी मुलगी होती तिच्याही सोबत असंच काहीसं घडलं असेल. आपला किरण त्या घरी जाऊन आलाय म्हणून आपण सगळेच आता तिच्या वडिलांना भेटायला जायचं आणि त्यांनाच विचारायचं असं सगळ्यांनी ठरवलं. आता याचे काही मित्र आणि तो त्या घरी तिच्या वडिलांकडे भेटायला गेलेत आणि त्या वडिलांनी खरा सगळा प्रसंग यांना सांगायला सुरू केला. त्या वडिलांनी त्या मुलीबद्दल सांगायला सुरू केलं, पण तिचं नाव घेता क्षणी त्यांच्या डोळ्यातून खळाखळा अश्रू वाहू लागलेत. ते म्हणत होते, ही माझी मुलगी आहे आणि आज माझ्या मुलीला मरून 5 वर्ष पूर्ण झाले आहेत, परंतु आजपर्यंत 7 वेळा ती माझ्या घरापर्यंत येऊन गेली. का आणि कसं या सगळ्या रहस्यांचा त्या काकांनी उलगडा केला. ते म्हणाले, माझी मुलगी शाळेत जात होती. तिने चांगलं शिकावं, मोठं व्हावं, नोकरीला लागावं अशी माझी इच्छा होती. ती अगदी लहान होती तेव्हाच तिची आई वारली. ती एकुलती एक मुलगी होती आमची. फक्त मी आणि माझी मुलगी आम्ही दोघेच इथे फ्लॅटमध्ये राहत होतो. एक दिवस शाळेमध्ये जात असताना वाटेत काही वासनाहीन मुले असतात, त्यांनी माझ्या मुलीची छेड काढली. त्यांचा माझ्या मुलीला नेहमीच त्रास व्हायला सुरू झालं. माझ्या मुलीची शिकण्याची फार इच्छा होती, त्यामुळेच शाळा दूर असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या मोटरसायकलला हात करून ती त्या शाळापर्यंत पोहोचत असे. आणि समाजात खूप कमी चांगले मुलं असतात किंवा माणसं असतात, पण तितकीच वाईटही माणसे असतात हे विसरता कामा नये. माझी मुलगी ज्यांच्याही गाडीवर जायची तेही कधीकधी वाईटच निघायचे. कधीकधी उगाचच ती मुलं ब्रेक मारत, जेणेकरून ती समोर त्या व्यक्तीवर आदळली जावी आणि हा प्रसंग तिच्यासोबत नेहमीच घडत असावा. आणि म्हणूनच एक दिवस मी तिला स्कूटर घेऊन दिली, जेणेकरून तिला शाळेत जायला त्रास नको व्हायला.
माझी मुलगी 12वी झाली आणि लगेचच ती नोकरीला देखील लागली. स्कूटर होती, त्याच्यामुळे पुण्यात येऊन जाऊनच ती तिचं काम करू लागली. परंतु आधीपासूनच काही मुलांकडून तिची छेड काढली जात होती. ती मात्र स्कूटर घेतली होती तरीही चालूच राहिली. एकटी मुलगी बघितली की लोकांच्या मनात वासना निर्माण होते, ते त्या मुलीची छेड काढतात. खरं तर आजही आपली मुलगी सुरक्षित नाही. शासनाने मुलीचं शिक्षण फ्री केलं, तिला सवलती दिल्या, पण मुलींच्या संरक्षणाचं काय? मुलींच्या सुरक्षतेचं काय? त्यासाठी काहीतरी करायलाच हवं. पण ही सुरक्षा मात्र सरकार देऊ शकणार नाही. आपला हा समाजच ही सुरक्षा देऊ शकतो. एखाद्याच्या मुलीला, बहिणीला तुम्ही जर असा त्रास देत असाल, असं तिला छेडत असाल, तर हे विसरू नका की तुम्हालाही आई बहिणी आहेत. याचा देखील विचार करा की उद्या त्यांच्याही सोबत असंच काही नको घडायला. चला आता आपण कथेवर येऊ. माझी मुलगी स्कूटरवर कामाला जायला लागली तेव्हा 15 दिवस ती खूपच शांत राहायला लागली, एकांतातच राहायला लागली. कारण तिच्याही सोबत असंच काहीतरी शारीरिक म्हणावं किंवा मानसिक म्हणावं त्रास होतच असेल. असंच एकदा रात्रीच्या वेळी जॉबवरून ती घरी परत येत असताना काही मुलं तिला त्रास द्यायला येतात. त्यांच्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी ती स्कूटर थोडीशी वेगानेच चालवते, पण तिच्याकडून तिचा तोल जातो आणि ती स्कूटरवरून खाली पडते. तोच तिकडनं पाण्यानं भरलेला तो टँकर येत असतो जो तिच्या पायांवरून जातो आणि त्यात ती तिचे दोनही पाय गमावते. भयंकर रक्तस्राव सुरूच असतो आणि खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव सुरू होता. डोक्याला मार लागला होता. 10 ते 15 मिनिटातच माझी मुलगी तिथे मरण पावली. हा सगळा प्रकार किरण आणि त्याच्या मित्रांना आणि नातेवाईकांना त्या मुलीच्या वडिलांनी सांगितला की माझ्यापर्यंत ही बातमी पोहोचली. अतिशय जड अंतकरणानं मी माझ्या मुलीचा अंत्यक्रिया विधी केला, परंतु तरीही माझ्या मुलीच्या आत्म्याला अजूनही मोक्ष मिळाला नाही किंवा शांती मिळाली नाही. तिचा तो आत्मा असाच अजूनही इकडे तिकडे फिरत राहिला. त्या वडिलांनी किरणला आपल्याजवळ बोलवलं आणि हेही सांगितलं की बेटा, माझ्या मुलीच्या तावडीतून फक्त तू आणि तुझ्या अगोदर एक मुलगा वाचला आहे. कारण या अगोदरही ती वेगवेगळ्या 7 मुलांना घरी घेऊन आली होती. रात्री अपरात्री रस्त्यावरून येणाऱ्या तरुण मुलांकडून ती अजूनही लिफ्ट मागते आणि त्यांना घेऊन घरी येते. त्या वडिलांचं म्हणणं होतं की बेटा किरण, तू माझ्या मुलीसोबत अगदी व्यवस्थित वागलास, तिला अगदी काळजीनं घरी घेऊन आलास, तिच्यासोबत तू काहीही गैरवर्तन केलं नाहीस, म्हणूनच आज तू वाचलास, अन्यथा या अगोदर ज्या मुलांनी तिला घरापर्यंत घेऊन येताना त्रास दिलाय, तिच्यासोबत ज्यांनी छेड करण्याचा प्रयत्न केलाय, एकटी आहे बघून तिचा ज्यांनी फायदा उचलण्याचा प्रयत्न केलाय, अशा मुलांना तिनं लगेचच संपवलं. 5 मुलं आत्तापर्यंत गेले आहेत. खरंच इतका पॉवरफुल मेलेल्या व्यक्तींचा आत्मा असू शकतो का? काकांची मुलगी मात्र मरून गेली होती, परंतु तिचा आत्मा मात्र इकडे तिकडेच भटकत राहिला होता. खरंच बघा, आपल्यामुळे जर एखादी व्यक्ती मरण पावत असेल, आपल्यामुळे तिला भयानक वेदना होत असेल, तर ती व्यक्ती मरूनसुद्धा आपल्याला कधीच माफ करत नाही, हे मात्र विसरू नका. त्यामुळेच ही मुलगी मरूनसुद्धा तिला ज्या लोकांनी त्रास दिला होता, ज्या वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी तिच्यावर वाईट नजर टाकली होती, त्यांचा बदला ही घेत होती. आणि अजूनही हा प्रकार त्या ठिकाणी घडत आहे असंच म्हटलं जातं. कारण शरीर जरी मेलं तरी आत्मा हा अमर असतो, तो कधीच मरत नसतो. त्यामुळे माझ्या मित्रांनो, माझ्या भावांनो, असे रात्री अपरात्री तुम्ही जेव्हा गाडीवरून घरी जात असाल, जिथे अजिबातही गर्दी नसेल तिथे तर कधी थांबूच नका. एखाद्या शांत ठिकाणी एखादी मुलगी, स्त्री तुम्हाला मदत मागत असेल तर मदत अवश्य करा. एखाद्याला मदत करणं गरजेचंच असतं, पण ती ज्या ठिकाणी म्हणत असेल त्या ठिकाणी त्या मुलीला तुम्ही सुखरूप सोडा, पण तिच्यासोबत काहीच गैरवर्तन करू नका. मदतही करायलाच हवी, परंतु मदतीच्या नावाखाली त्या मुलीसोबत वाईट वागू नका किंवा काही दुष्कर्म करू नका, कारण यामुळे तुमचाही जीव धोक्यात जाऊ शकतो. प्रत्येक मुलगी ही आपली बहीण असते, माता असते, भगिनी असते असं मानत चला, कारण या स्त्रियांपासूनच आपण असतो. त्यांचा गैरफायदा घेऊ नका, त्यांना छेडू नका, कारण उद्या जाऊन आपणही कुणाचा तरी नवरा, कुणाचा तरी बाप बनणार आहोत हे मात्र विसरू नका. म्हणून प्रत्येक बहिणींची भाऊ बनून सुरक्षा करा, त्यांच्यासोबत न्याय करा, अन्याय नाही. चला तर मग, कथा आवडली असल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि काहीतरी तुम्हाला शिकायला मिळेल अशा कथेत. धन्यवाद.